नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही पहिले ही बातमी बघा. अमेरिकेचे पीटर नवरो आहेत, हे डोनाल्ड ट्रम्प याचे वापर सल्लागार आहेत. ते असं म्हणतायत, काय घडतंय ते भारतीयांनी समजून घ्यावं. ब्राह्मण नफा कमवत आहेत आणि त्याची किंमत भारतीय चुकवत आहेत, हे थांबवायला हवं. आता ह्या माणसाने असं का म्हटलं? तर आजच मला एक दुसरी बातमी सापडली आणि ही ती बातमी आहे. ह्या बातमीमध्ये काय लिहिलेलं आहे? ही सहा सप्टेंबरची बातमी आहे, म्हणजे आत्ताचीच. काशीतील पुजाऱ्यांना, काशीमधल्या पुजाऱ्यांना राज्य कर्मचाऱ्याचा दर्जा मिळालेला आहे. जेव्हा राज्य कर्मचाऱ्याचा दर्जा मिळतो एखाद्या कुठल्याही व्यक्तीला, तेव्हा त्यांना सर्व काही सिक्युरिटी, सेफ्टी सरकारी नोकराप्रमाणे जे आहेत त्या मिळत असतात. याच्यात हेही लिहिलेलं आहे की कर्मचाऱ्यामधचं पगारवाढ हे तीन पट केलं गेलेलं आहे. आता कोणत्याही कर्मचाऱ्यांचं पगारवाढ व्हायलाच पाहिजे, नो डाऊट. मात्र पुजाऱ्यांचं यांनी पगारवाढ केलेलं आहे, ठीक आहे, ते ठीक आहे, पण राज्य कर्मचाऱ्याचा दर्जा म्हणजे हे काय आहे ह्याच्यावर आपण थोडक्यात चर्चा करूया. लोकांच्या जर कमेंट्स पाहिल्या तर लोक असं म्हणायला लागलेले आहेत की आता अमेरिकेला सुद्धा आर एस एस काय आहे हे कळलं, अमेरिकेला सुद्धा भारतामध्ये काय चातुर्वर्ण्य व्यवस्था होती हे कळलं, अमेरिकेचा एवढा अभ्यास झालेला आहे भारतीयांबद्दल, असं लोक बोलायला लागलेले आहेत. ते का बोलायला लागलेले आहे हेही पाहूया. आणि हा सरसकटच ब्राह्मण लोकांचा, ब्राह्मण जातीमध्ये असलेल्या या सगळ्या बांधवांचा अपमान आहे का, हेही आपण पाहूया. थोडक्यात पीटर नवरो काय म्हणाले, तर त्यांचं म्हणणं ह्या रशियाशी संबंधित पण होतं. ते म्हणते की तुम्ही भारतीयांचं नुकसान करून ब्राह्मणांचे खिसे भरताय आणि आपल्याला ते थांबवावं लागेल. म्हणजे थोडक्यात आता अमेरिका हे थांबवणार आहे. आता ते कसं थांबवणार आहे माहीत नाही, पण हे असं आता आहे का, तर याच्याविषयी मी काही तुम्हाला डेटा पण देते. परंतु हे असं याच्या आधी होतं का भारतामध्ये? तर भारतामध्ये हजारो वर्ष या भारतामध्ये एक मनुवादी व्यवस्था होती, मनुस्मृतीनुसार चालत होतं, जे की आताही आहे. आता फक्त काय आहे, आपण संविधानाला मानतो. लीगली कोणी तुम्हाला म्हणू शकत नाही की काय म्हणूया, तुम्ही ब्राह्मणांना श्रेष्ठ माना आणि बाकीच्यांना कनिष्ठ, असं कोणी लीगली नाही म्हणू शकत. मात्र ते आहे. म्हणूनच असं आहे की प्रत्येक वेळेला तुम्हाला घरामध्ये कुठल्या पूजापाठ, गणपती बसवायचा, सत्यनारायण करायचं तर ब्राह्मणांना बोलवलं जातं का? तर म्हणे त्यांच्या त्या त्या जातीमध्ये जन्माला आल्यामुळे काहीतरी पवित्र आहे. आता असं कोणी सांगितलं तर हा प्रश्न कुणालाच पडत नाही. हा असं त्यांनीच सांगितलं त्यावेळेला. आता कोणीही स्वतःला जर का नोकरी मिळावी असं वाटत असेल किंवा अजून काही स्वतःचं भरवायचं असेल तर स्वतःची बढाई मारून घेतच असतो की बाबा आमचं असं आहे, श्रेष्ठ आहो, डायरेक्ट देवासोबत कनेक्शन आहे. अशा प्रकारच्या गोष्टी त्यांनी सुरुवातीपासून केल्या आणि हजारो वर्षे इथला समाज हा खरोखर याच्यामध्ये काहीच तफावत नाही आहे की ब्राह्मणी व्यवस्थेच्या खाली पिचला गेलेला होता.
संस्कृतचे श्लोक ऐकायला, शाळेमध्ये जायला, गुरुकुलमध्ये जायला मनाई होती, काहीही शिकता येत नव्हतं. आणि म्हणून ते द्रोणाचार्याकडून त्याचं इनडायरेक्टली ज्या एकलव्यानी ज्ञान घेतलं, डायरेक्ट तर गेलाच नव्हता पण इनडायरेक्टली घेतलं, त्यालाही हा अंगठा तोडून द्यावा लागला ज्याने बाण मारायचा असतो. तर अशा प्रकारची एक अमानुष व्यवस्था नक्कीच होती. पण संविधान आलं आणि संविधान आल्याच्या नंतर आपण सगळेजण एकसारखे झालो, म्हणजे कागदावर तरी सर एकसारखेच झालेलो आहोत आणि प्रत्येकाला सारखे हक्क दिले गेलेले आहे. आता ब्राह्मणांना का मग आरक्षण सुरुवातीला दिलं नसेल, तर याचं कारण विवेकानंद जे सांगतात की ज्या वर्गाने हजारो वर्ष शंभर टक्के आरक्षण उपभोगलं, म्हणजे सगळे शिक्षक तेच होते, सगळी मोठी वरची पदं, लिखापडीची कामं किंवा सगळी प्राईम गोष्टी ह्या त्या वर्गाकडे होत्या शं म्हणजे हजारो वर्ष. त्यामुळे विवेकानंद तर म्हणतात की ज्यांनी शंभर टक्के आरक्षण हजारो वर्ष घेतलं त्यांनी आता या सगळ्या ज- समुदायाला शंभर टक्के आरक्षण देऊन टाकायला पाहिजे आणि सांगायला पाहिजे की आता पुढची शंभर वर्ष आम्ही सरकारी नोकरीमध्ये येणार नाही, कारण इतके वर्ष आमच्या पूर्वजांनी खूप काय काय घेतलेलं आहे. निश्चित ब्राह्मणांमध्ये सुद्धा अत्यंत गरीब वर्गामधले लोक आहेत, त्याच्यामध्ये काहीच डाऊट नाही, ते सुद्धा मानव आहेत, ह्युमन बिंग आहेत आणि तेही आपले इथले देशबांधव आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळूनच राहायचं आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की ही जी व्यवस्था या देशावर काम करत होती ही आपण समजून घेतली पाहिजे आणि याचं थोडंसं आकलन केलं तर तुम्हाला कळेल की या देशामध्ये नेमकं काय चाललंय. आता हा जो काही ही बातमी आहे या मंदिराची, मला मागच्या वर्षी एक जण म्हणाला होता की हे जे सरकार एवढे मंदिरं बांधत आहे ना, राम मंदिर बांधले, मोठे मोठे मंदिर बांधले, त्याचे ते उद्घाटन करतात, हे सगळंच्या सगळं पुरोहित वर्गाची फ्युचरमध्ये रोजगार हमी योजना आहे. म्हणजे फ्युचरमध्ये यांना हमीची शंभर टक्के रोजगाराची हमी मिळावी म्हणून हे केलं जातं आहे. आता तुम्हालाही माहिती आहे मंदिरामध्ये पुजारी कोणत्या जातीचे असतात. आता नाही म्हणायला, दाखवायला कोणी असं म्हणू नये म्हणून दाखवायला वेगळ्या जातीतले लोक घेतले जात आहेत, पण त्याचा आकडा दाखवायपुरताच आहे. शिवाय ज्या मंदिरावर ते आहे त्याचा पूर्ण अधिकार त्या व्यक्तीकडे आहे. म्हणजे समजा मराठा समाजातला पुजारी घेतला तर त्यांच्याकडेच पूर्ण अधिकार आहे असं होतं का? तर असं होताना दिसत नाही. काही मंदिरं त्याला अपवाद निश्चितच आहेत. पण हे जे काही आता इथे दिसतंय की बाबा राज्य कर्मचाऱ्याचा दर्जा मिळतोय, या भारतामध्ये शिकून परीक्षा देऊन पाच पाच सहा सहा परीक्षा देऊन नेट सेट पास करून सगळ्या परीक्षा पास करून सुद्धा परमनंट नोकरी नाही मिळत आहे. असिस्टंट प्रोफेसर म्हणून लोकांना काम करावं लागतं, कंत्राटी पद्धतीने लोक काम करत आहेत. आणि म्हणजे तीस तीस चाळीस चाळीस वर्ष कंत्राटी पद्धतीनेच काम करत आहेत, त्यांना परमनंट म्हणून आणूनही अजूनही घेतलं जात नाही. जे अभ्यास करतायत, जे वै-, विज्ञानाचा अभ्यास करतात, अनेक लोक रिसर्च करतायत, ते सुद्धा परमनंट होऊ शकले नाही. परंतु मंदिरामध्ये पूजा करणारे पुजारी मात्र परमनंट राज्य कर्मचारी या ठिकाणी झालेले आहे. याला तुम्ही काय म्हणणार? आणि मग त्या पीटर नवरोंनी जे काय म्हणलेलं आहे ते बरोबर आहे असं, अ, लोक म्हणायला लागलेले आहे की हा अमेरिकेला हे कळलेलं आहे, हे काय षडयंत्र आहे, पण भारतीयांना नाही कळलं. आणि हे जे काय या देशामध्ये आज सत्तेमध्ये असलेले लोक जे तुम्हाला हिंदू मुसलमान दंगे, हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान टेन्शनमध्ये अडकवत आहेत, याचं एकमेव कारण आहे तुमचं लक्ष. हे जे हजारो वर्ष आपल्यावर सगळ्यांवर अन्याय झाला, अत्याचार झाला आणि त्याच्यातनं बाहेर येण्यासाठी आता काय अन्याय झाला म्हणून काय आपण त्यांच्या पुढच्या पिढ्यांचा तर द्वेष नाही ना करू शकत, कारण त्यांच्या पूर्वजांनी अन्याय केला आहे. आज जे लोक करतायत का तसं? आधीच्या लोकांनी केला आणि त्याच्यामुळे खूप लोक मागे राहिले, ही एक फॅक्ट आहे. परंतु आता तसं नसलं तरी छुप्या पद्धतीने ती एक हे चाललेली आहे, छुप्या पद्धतीने तीच व्यवस्था या ठिकाणी काम करते आहे. जेव्हा तुम्हाला काहीतरी छोटंसं झालं की एखाद्या, अ, ब्राह्मण व्यक्तीला इथे पूजा करायला बोलवावं असं वाटत असेल तर समजून घ्या, तुम्ही ती व्यक्ती मनाने निर्मळ आहे का पाहत नाही, तुम्ही त्या व्यक्तीचं काहीच पाहत नाही, फक्त जन्माने ब्राह्मण आहे हे पाहता. आणि हे नियम कोणी घालून दिले तर त्यांनी अनेक नियम घालून दिले, अनेक कहाण्या रचल्या. इव्हन ब्राह्मण असणारेच आमचे कितीतरी सर आहेत, गाईड करणारे लोक आहेत, ते स्वतःच म्हणतात, कुमार सप्तर्षी आहेत, ते स्वतः ब्राह्मण आहेत, पण ते म्हणतात की आमच्याच लोकांनी कहाण्या रचल्या आणि सगळ्या बहुजनांना अडकवून ठेवलं त्या कहाण्यांमध्ये. सत्यनारायणाची कहाणी रचली वेगवेगळ्या कहाण्यांमध्ये, त्याच्यातनं सांगायला असा प्रयत्न केला की अमुक व्यक्तींनी ब्राह्मणाच्या पाया नाही पडल्या म्हणून त्याच्या, त्याचं कसं वाईट झालं, तमुक व्यक्तींनी हा, काय तर म्हणे, अ, एका देव न मानणाऱ्या व्यक्तीला बघितलं तर तिचा पुढचा जन्म असा निघाला. हे जे काही सगळं भीती दाखवायची की जर का ते होतच, ब्राह्मण वध करणं सुद्धा या ठिकाणी पाप आहे, हे कोणी नियम घातला तर ते ब्राह्मणांनीच घातला की नाही आम्ही किती पण लुटलं तरी आम्हाला कोणी करून त्रास देऊ नये म्हणून तो नियम तेव्हा घातला होता. मी आत्ता जेव्हा हे सगळं म्हणत आहे, माझ्या बांधवांना समजून घ्या, मी हे आत्ताच्या ब्राह्मणांना म्हणत नाहीये. ब्राह्मणवादी लोक जे अजूनही आहेत, वादी म्हणजे हे जे काही सगळं जुनं आहे तेच परत पाहिजे असं म्हणणारे लोक, हे कुठल्याही जातीतले असू शकतात, ते लोक अजूनही आहे. आणि या सगळ्या लोकांनी जे काही केलेलं आहे, अजूनही मोठ्या प्रमाणावर लोकांना कुठला तरी बाबा येतो, त्यांच्या कहाण्याच्या मागे लोक लागतात, लोकांना असं वाटतं याच्याकडे गेल्यावर माझा प्रश्न सुटेल, त्याच्याकडे गेल्यावर प्रश्न सुटेल, आणि तो माणूस मात्र सगळं जे काही दान बिन भेटलेलं असतं ते खाऊन गबर होतो. खरं तर मला सगळ्या या बांधवांना, माझ्या सगळ्या बहुजन आणि अभिजन लोकांनाही सांगणं आहे, इव्हन ही प्रा-, ब्राह्मणांची सगळ्यात पहिले जबाबदारी आहे, जे की अनेक ब्राह्मण करत आहेत.
म्हणजे राजू परुळीकर स्वतः ब्राह्मण आहेत आणि तेही हे सांगण्याचा प्रयत्न करतात की बहुजनांनो तुम्ही याच्यातनं बाहेर या, हे खूप मोठं हे आहे. तर याच वर्गातल्या लोकांनी खरंच बहुजनांना सुद्धा खूप गोष्टी समजावून सांगण्याची गरज आहे. जे अमानुष आहे, जे अमानवी आहे ते खरंच टाकून द्यायला पाहिजे. ठीक आहे, त्यांच्या काही लोकांच्या पूर्वजांनी केलं, त्यांचा आत्ताचा काय दोष आहे, त्या लोकांनी केलं, पण तेच आपल्याला कंटिन्यू नाही करायचं, एवढं तरी लक्षात घ्या. आणि आता हे मी अजून एक तुम्हाला डेटा दाखवते. हा बघा, हे जे काय तुम्हाला इथे दिसत आहे, काय दिसत आहे म्हणजे इथं रिक्रुटमेंट आहे. आता मी जेव्हा म्हणते ना की मी बरेचदा म्हटलेलं आहे की हे जे काही आज भाजपचे सत्तेत बसलेले लोक आहेत ते एका जातीचा फायदा होण्यासाठी जास्तीत जास्त बसलेले आहे. आता ही बघा माहिती आहे, राष्ट्रपती सचिवालयामध्ये म्हणजे I S लेवलचे हे लोक आहेत, ठीक आहे, I S झालेले हे लोक आहेत. एकूण पदं आहेत एकोणपन्नास. इथं ब्राह्मण सात असायला पाहिजे लोकसंख्येच्या प्रमाणात, इथं ब्राह्मण आहेत पंचेचाळीस, म्हणजे एकोणपन्नास पैकी पंचेचाळीस ब्राह्मण आहेत. तिथं अनुसूचित जातीचे अकरा असायला पाहिजे, चारच आहेत. ओबीसीचे पंचवीस असायला पाहिजे, तिथे एकच आहे. त्याच्यानंतर उपराष्ट्रपती सचिवालय सात असायला पाहिजे, सॉरी एकच असायला पाहिजे, तिथं सात आहे. मंत्र्याचे कॅबिनेट जिथं तीन असायला पाहिजे ब्राह्मण, तिथे एकोणीस आहे. पंतप्रधान कार्यालयात पाच असायला पाहिजे, तेहतीस आहे. कृषी सिंचन एक्केचाळीस असायला पाहिजे, दोनशे एकोणसाठ आहेत. संरक्षण मंत्रालय दोनशे सात असायला पाहिजे, तर एक हजार तीनशे एकतीस आहेत. आणि बाकीचे ज्या ठिकाणी ज्यांची संख्या असायला पाहिजे अनुसूचित जाती अनुसूचित जमाती हे ज्या संख्येने असायला पाहिजे तेवढी त्यांची संख्या भरलीच जात नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की हां ते तिथपर्यंत पोहोचू नाही शकले, त्यांना मार्क नाही मिळू शकले का? इतके I S झालेले लोक नाही आहे देशामध्ये, ते तिथपर्यंत कसं काय नाही पोहोचू शकले? पोहोचू शकले, पण काही लॉबी इथे बसलेली आहे ज्यांना त्याच जातीतले लोक घ्यायचे आहेत. आणि मी जे म्हणते की यांना यांच्या याच्यातनं जी आहे ती एका जातीचा भरपूर आत्ता ते फायदा करून घेणार आहेत, ते करतही आहे. सगळ्या मंदिरांना मोठमोठ्या देणग्या देऊन ठेवलेल्या आहे. शाळा बांधायला यांच्याकडे पैसा नाही आहे, शाळा बंद करतायत, मात्र एकीकडे मंदिरांसाठी मोठा निधी कोणत्या सा कोणासाठी चाललेला आहे, हे कोणाला म्हणजे कोणाची खिशे भरणार आहेत या मंदिराला दिलेल्या निधींमधून, हे तुम्हाला मला असं वाटतं की जास्त सांगण्याची गरज नाही आहे. या सगळ्या माझ्या विषयाचा भा भाषणाचा हे काय व्हिडिओचा हेतू बिलकुलच ब्राह्मण किंवा इतर लोकांमध्ये वाद घालवणं हे नाही आहे, तर ही काय व्यवस्था होती ती समजून घेणं आणि ती समजून घ्या. या देशामध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला होता की तुम्ही क्षुद्र आहात म्हणून. कोणी नाकारला? त्या भटांनी. शिवाजी महाराजांची समाधी दोनशे वर्ष गाडून ठेव लपून ठेवली, लोकांना कळू नाही दिलं शिवाजी महाराजांची समाधी कुठे आहे. जेव्हा महात्मा फुले समाधी शोधली फुल्यांनी तेव्हा तिथल्या गाव ग्रामभटांनी असं म्हटलं, कुणबट शिवाजीचा देव करतो काय. तर हे समजून घ्या की हे काय चाललेलं होतं. इतर जातीमधून कोणीही वर येता कामा नये हे काही त्यावेळच्या या जातीमध्ये जन्मलेल्या लोकांना वाटतच होतं. याचे असंख्य पुरावे आहेत. लोकमान्य टिळक ज्यांना हेच वाटत होतं की संसदेमध्ये फक्त एकाच जातीचे लोक असावे, त्यांना वाटायचं कुणबी तिथं जाऊन काय नांगर हाणणार आहे का, शिंपी तिथं जाऊन काय कपडे शिवणार आहे का संसदेमध्ये जाऊन. हे कोणासाठी यांना पाहिजे होतं स्वातंत्र्य टिळकांना, हाही प्रश्न त्यावेळेला अनेकांनी विचारलेला आहे. त्याच्यामुळे हे जेव्हा हे जे काही आहे ते समजून घ्या. जे अमेरिकेला कळलं ते अजूनही भारतीयांना कळत नाही आहे. आणि जेव्हा असं कोणीतरी काहीतरी बोलायचा प्रयत्न करतं, सांगायचा प्रयत्न करतं, तेव्हा लोक त्यांना बदनाम करत असतात, मोठ्या प्रमाणावर बदनाम्या लावतात, कारण की त्यांना नको आहे की कोणीतरी सत्य या बहुजनांना सांगण्याचा प्रयत्न करेल. हे सांगण्याचा माझा हेतू होता. ती बातमी मला त्याच्यावर बोलायचंच होतं. आज ही बातमी आलेली आहे आणि हा असा मोठा डेटा तुम्हाला कुठल्याही डिपार्टमेंटमधला पहा, तुम्हाला प कळेल की कोणत्या डिपार्टमेंटला किती लोकांना हे घेत आहेत. आजही कोणत्याही कॉलेजला जा, परमनंट म्हणून किती लोकांना कसं घेत आहेत हे जर का कळलं ना तर तुम्हाला कळेल की या देशामध्ये काय चाललेलं आहे. आणि म्हणून म्हणते, जे अमेरिकेला कळलं ते भारतीयांनी लवकरात लवकर कळवून घ्यावं. याशिवाय तुमच्या आपण प्रत्येकाने प्रत्येक जातीतल्या धर्मातल्या लोकांसोबत मैत्री केली पाहिजे. ब्राह्मणांसोबतही मैत्री करा, मांग, महार, बुद्धिस्ट, पारशी सगळ्यांसोबत मैत्री करा, जाणून घ्या. आणि सगळेजण आता आपल्याला देशप्रेमी म्हणून, देशातले सामान्य नागरिक म्हणून आनंदाने राहायचं, एकमेकांचे भाऊ म्हणून आनंदाने राहायचं आहे, हे सतत बोलत राहा. हे जर आपण केलं ना तरच हा देश म्हणून आपण पुढे जाऊ असं मला वाटतं. तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं? कधीही कुणाहीबद्दल कधीच द्वेष पसरवण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका, हे मला तुम्हाला याच्यातनं सांगायचं आहे. आज इथेच थांबते. याच्याबद्दल तुमचे मतभेद असतील किंवा तुमचा काही वेगळा डेटा असेल तोही मला कळवा, मला कळू द्या काय चुकतंय, कुठे चुकतंय, आणि तुमचाही काही वेगळा अनुभव असेल तर तोही मला कळू द्या, कारण त्याच्यातनं मला अनेक गोष्टी शिकायला मिळतात. आज मला इतकंच सांगायचं होतं. थांबते. Thank you so much.